नेरी येथील आयुष्यमान आरोग्य मंदिरात जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करून विविध प्रकारचे नृत्य स्पर्धा आणि मार्गदर्शन घेऊन संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाला वैद्यकीय अधिकारी doctor Mahesh Mangar sir, doctor Manoj Telmasare, doctor Patil madam, doctor Dongre madam, doctor Preeti Bawankar madam, प्राध्यापक वर्षा भादीकर मॅडम चंद्रपूर मान्यवर म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यानंतर ANMच्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी स्वागत गीत तसेच अनेक नृत्य सादर करत कार्यक्रमाची शोभा वाढवली. अनेक विद्यार्थिनींनी महिलावर मार्गदर्शन केलं. तसेच 19व्या शतकातील महिला आणि आत्ताची प्रगत महिला यावर मार्गदर्शन करत शिक्षणातून महिलांनी समोर यायला पाहिजे व जीवनात भरारी घ्यायला पाहिजे असं मत व्यक्त केलंय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी डॉक्टर महेश मंगर सर यांनी आपल्या मार्गदर्शनातून स्त्री सुरक्षित किंवा माता सुरक्षित तर घर सुरक्षित राहील अशा प्रकारचे विचार मांडले. आरोग्य सहाय्यिका, आरोग्य सेविका, चंद्रपूर येथील शासकीय ANM महाविद्यालयातील प्रशिक्षणार्थी विद्यार्थिनी व प्राध्यापक केंद्र नेरी अंतर्गत आशा गटप्रवर्तिका, आशा सेविका प्रामुख्याने उपस्थित होत्या. Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.